नमस्कार. आता गेलेलो खेकड्यावर, खेकडं धरायला, तर बरंच खेकडं धरलं ते. तर सकाळी बी लवकर उठावं लागलं. तर बघा खेकडं कसं धरलं ते रात्री आम्ही ते. खेकडा लय धरायचं खेकडं आहे. हाय का रे? हा. वरच्या बंधाऱ्यात बघू आता. लय बी खाली बघू नको, लय बी खोल पाण्यात जाऊ नको म्हटलं. तव्यासारखा नाही दुसरं नाही कोण धरत हे. चिगुर आहे तर बारकी लय खेकडं बारीक आहे, मोठं खेकडं नाही. अच्छा गावात खेकडे तसं कायच गावलं नाही तर आपल्याला 10 5-6 गावलं खेकडं मोठं. बॅग हटाक हटाक हट खोल पाण्यात जाईल, खडाळलं आहे पाणी. चाळवीत चाळवीत आणि ह्या साईडला <laughs> टाक. <laughs> खोल पाण्यात तसंच होते. नागा तोडून काढलाय. एक बघ तुझी पळता बघ त्या कोपऱ्यातला गेलात. खेकडं काय एवढं नाही. सगळ्यात मोठा ह्योच गावला आहे आता म्हणलं, ह्योच आत्ताचाच तेवढा गावला सगळ्यात मोठा.
केवढा आहे टोंग्या. नाही, हे आपला ह्यातला बादलीतला रे. इकडं बॅटरी टाकूस तर पाहणार. तिकडं गावतंय का मोळात? बारका गावला होय. हा ना ना, अरे ते दोन बोटासारखं नांग आहे ते. दोन बोटासारखं नांग आहे ते. खाली जायचं होय.
हो.
ज्या मायला ह्याच्या.
पाणी होतं थोडं.
होय.
असं आहे.
ते बघ की याला धरलाय कसा. थोडंच होत पाणी. तिला जास्त आहे.
किती झालं?
बस बस. फोन याच्या. अख्खं बोट तोडील. दाखवून.